गडकरींच्या पराभवासाठी सर्व प्रकारची रसद फडणवीस यांनीच पुरवली होती, हे संघाचेच लोक नागपुरात उघडपणे बोलताना दिसतात, असा खळबळजनक दावा सामनाचे संपादक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी रोखठोक या सदरामध्ये केला आहे. Sanjay Raut यांनी फडणवीस, शिंदे, मोदी आणि शाह यांच्यावरती धक्कादायक आरोप केलेत. नेमकं काय म्हटलंय संजय राऊतांनी पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. आरोपीच्या पिंजऱ्यात Devendra Fadnavis. आरोप पहिला, गडकरींना हरवायला फडणवीसांचीच रसद. गडकरी यांचा नागपुरात पराभव व्हावा यासाठी मोदी, शाह, फडणवीसांनी एकत्र प्रयत्न केले. गडकरींचा पराभव होत नाही याची खात्री पटल्यावर फडणवीस हे नाईलाजानं नागपुरात प्रचारात उतरले. गडकरींच्या पराभवासाठी सर्व प्रकारची रसद फडणवीस यांनीच पुरवली होती, हे संघाचेच लोक नागपुरात उघडपणे बोलताना दिसतात, असा खळबळजनक दावा सामनाचे संपादक Sanjay Raut यांनी रोखठोक या सदरामध्ये केला आहे. चार जून नंतरच मोक्षप्राप्ती या शीर्षकाखाली लिहिलेल्या लेखात त्यांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. आरोपीच्या पिंजऱ्यात Eknath Shinde. आरोप दुसरा, एकनाथ शिंदेकडून प्रत्येक मतदारसंघात पंचवीस ते तीस कोटी रुपयांचं वाटप. दिल्लीनं महाराष्ट्रातील काही बेडूक फुगवले व त्यांना नेते बनवले, ते सर्व नेते राजकीय पटलावरून नष्ट होतील. Eknath Shinde यांनी पैशांचा अफाट वापर या निवडणुकीत केला. प्रत्येक मतदारसंघात त्यांनी किमान पंचवीस ते तीस कोटी रुपये वाटले. पुन्हा अनेक उमेदवार पाडण्यासाठी वेगळं बजेट, असा धक्कादायक आरोप करत राऊतांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. आरोपीच्या पिंजऱ्यात पुन्हा Eknath Shinde. आरोप तिसरा, अजित पवारांचा एकही उमेदवार निवडून येऊ नये यासाठी शिंदे व त्यांच्या यंत्रणेचे खास प्रयत्न. Ajit Pawar यांचा एकही उमेदवार निवडून येऊ नये यासाठी Eknath Shinde व त्यांच्या यंत्रणेनं खास प्रयत्न केले. महाराष्ट्राच्या राजकारणात आलेल्या या समृद्धीने अनेकांचे डोळे दिपले, असा आरोपही राऊतांनी एकनाथ शिंदेंवर केलाय. संजय राऊतांनी पंतप्रधान Narendra Modi आणि गृहमंत्री अमित शाह यांनाही सोडलं नाही. या दोघांनाही आरोपीच्या पिंजऱ्यात खेचलं. आरोपीच्या पिंजऱ्यात मोदी शाह, आरोपांची जंत्री. मोदी व शाह यांनी देशाचा तुरुंग केला, लोकशाहीला बंदिवान केले. मोदी व शाह हेच देशातील काळ्या धनाचे मुख्य चौकीदार. सर्व काळे धन भारतात परत आणण्याचे त्यांनी दिलेले वचन खोटे ठरले. दोन हजार एकोणीसची निवडणूक पुलवामा हत्याकांडातील जवानांच्या बलिदानामुळे मोदींनी जिंकली. त्याच जवानांचे शाप तळतळाट यामुळे मोदी शाह दोन हजार चोवीसची निवडणूक हरत आहेत.
जवानांचे आत्मे भटकतच होते, चार जूनला त्यांना मोक्षप्राप्ती होईल असा लेखाचा शेवट करत महाराष्ट्रात किमान बत्तीस जागांवर मोदी शाह मित्रमंडळाचा पराभव होईल असा विश्वासही राऊतांनी व्यक्त केला. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.